बरोबर? आणि बरंच काही आपल्याला स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन आणि बरेच काही मनाचे विकार आहेत, तेही आपल्याला येतात. नंतर मन शांत होते. ओंकार म्हटल्याने मन शांत होतं. ताणतणाव कमी असतो. सगळेच ताणतणावामध्ये असतं, कारण की सगळ्यांना काही ना काही दिवसभर काही ना काही हे करायचं आहे, नंतर ते करायचं आहे, ते करायचं आहे, सगळं आपलं ठरलेलं असतं, त्याच्यामुळे ताणतणाव येतो. तुम्हाला येत असेल, होमवर्क जर जास्त असेल, उद्या परीक्षा असेल, तर तुम्हाला ताणतणाव येतोच, है ना? तर हा ताणतणाव कमी होतो. मूड स्विंग म्हणजे आताच काय हसते, नंतरच काय रडते, नंतर मध्येच काय बोलते, असं मूड स्विंग असतं ना, ते मूड स्विंग कमी होतं, म्हणजे मूड हा स्थिर असतो. आणि आपले हार्मोन्स, ज्याला आपण संप्रेरक म्हणते, तेही संतुलन राहण्यास मदत होते. आणि हार्मोन संतुलन नसल्यामुळे आपल्याला माहिती आहे कितीतरी आपले आजार येतात, जसं थायरॉइड, हायपोथायरॉइडिझम आहे, थायरॉइडचे विकार ज्याला आपण म्हणतो, हायपरथायरॉइडिझम आहे, नंतर मग आपण डायबिटीज, तेही संप्रेरकमुळेच होते. बरेच काही असते की ते संप्रेरकमुळेच आपल्याला हार्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळे आपल्याला आजार दिसून येतात. मुख्य म्हणजे एकाग्रता वाढते, ज्याची आपल्याला सगळ्यांना गरज असते. कारण आपण काय डोळे मिटवलेले आहे, आपल्या मनाला एकाग्रतेने बसवलेलं आहे आणि आपलं जे आराध्य दैवत आहे त्यांचा आपण विचार करत आहोत आणि आपलं लक्ष एकीकडे आहे, बरोबर आहे? त्याच्यामुळे काय होतं की एकाग्रता वाढते. पुस्तक उघडलं, अभ्यासाला एकाग्रतेने वाच म्हटलं की आपण बसतो का? नाही. आपलं दिवसभर शाळेत काय काय केलं, एक चक्र येतं, है ना? त्याच्यानंतर नंतर समोर काय करायचं आहे ते, पण आता जे सध्या पुस्तक उघडं आहे त्याला वाचायचं ते मात्र लक्षात येत नाही. म्हणजेच काय की आपल्याला एकाग्रतेची कमतरता असते. म्हणून याने काय होते, एकाग्रता वाढते आणि आपलं एखाद्या गोष्टीवर लक्ष ठेवण्यास मदत होते. आपल्या शरीरात जे चक्र असतात त्यांनी ते सक्रिय होण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याला प्राप्त होते निरंतर ओंकार म्हटल्याने. पोटाच्या समस्यावर प्रभावी आहे ओंकार, कारण आतड्यांचे जे आरोग्य असते त्यामुळे ते सुधारते. हृदयाला निरोगी बनवतं, ही महत्त्वाची भूमिका आहे. एका शोधामुळे मध्ये असं कळलं की मंत्राची पुनरावृत्ती जर आपण केली तर काय होणार, रक्तदाब सुधारतो आणि कोरोनरी आर्टरी आपल्या हृदयाजवळ जी ब्लड सप्लाय करते आपल्याला, तर त्या आर्टरीचे जे डिसीज असतात ते कमी होण्यास मदत होते. नंतर आकलन शक्ती, आकलन शक्ती आपल्याला वाढते. जे आपण 2 तासात आपण आधी वाचत होतो, तुमच्या लक्षात येईल की अर्ध्या तासात तुम्ही लवकर लवकर वाचून तुमच्या लक्षातही येते. ते आकलन शक्ती वाढते. सरांनी काही लवकर समजवलं, आधी लक्षात येते, पण आता पटकन समजायला लागलं. त्याच्यामुळे काय की आपली आकलन शक्ती वाढते, उत्साह वाढतो. म्हणजे तुम्ही काही कुठलीही गोष्ट करण्यास तुम्हाला तत्परता येते, तयारी असते. नाहीतर शाळेत जा, आज नको ना, आज रविवार असता तर, है ना? हा असे जे विचार, कारण आपण निरुत्साही असतो, त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला उत्साह येते आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्यासही आपल्याला उत्साह मिळतो. कार्यक्षमता वाढते. कार्यक्षमता, तुम्ही इथे येता, नंतर मग घरी जाता, तुमचे ट्युशन क्लासेस असेल, ते तुमचे दिनचर्या जे आहे, ते तुम्ही जे मग घरी झाल्यानंतर आता मी थकले, खूप झालं आज माझं सकाळपासून धावपळ, आता मी थकले, हा शब्द निघणार नाही. तुमची कार्यक्षमता वाढणार. तुमचे घरचे म्हणतील की बापरे, इतकी एनर्जी कुठून आली, है ना? तर एनर्जी आपल्याला एक प्रकारची मिळते. आत्मविश्वास वाढतो. काही म्हटलं की या समोर बोला, तर काही मी नाही हा शब्द निघतो ना आपल्याकडून, मी नाही, तर तो आपल्याला आत्मविश्वास येईल की नाही, मी काही करू शकते किंवा माझ्याकडून काही चांगलं होऊ शकते, असं आपल्याला काही करण्यास आत्मविश्वास प्राप्त होतो. नंतर कोविड काळामध्ये लक्षात आलेलं की ओंकार साधना ज्यांनी केली तर हे कोविडचे व्हायरस होते, आपण श्वास घेतो त्यामार्फत आपल्या शरीरात येत होते ना, नाकाद्वारे, तोंडाद्वारे. तर ते ओंकार म्हणताना, ओंकार म्हटल्यावर काय होतं की नायट्रिक ॲसिड सिक्रेट होत होतं, म्हणजे नायट्रिक ॲसिड आपल्या नाकामध्ये सिक्रेट होत होतं. त्याच्यामुळे काय होतं की कोविडचे जे व्हायरस आहे ते इथेच ते मरत होते, त्याच्यामुळे शरीरात ते जात नव्हते. त्याच्यामुळे काय होतं की कोविडमध्ये ज्यांनी ओंकार साधना केली त्यांना ते पॉझिटिव्ह निघाले नाही असं आपल्याला निदर्शनात आलं. त्याच्यामुळे ओंकार साधना ही खूप महत्त्वाची असते. तर हे सगळे फायदे कळले सगळ्यांना फायदे? मग कोण कोण म्हणणार ओंकार घरी? छान, आनंद आहे, सगळेजण म्हणणार. आणि कसं म्हणायचं लक्षात आलेलं आणि केव्हा म्हणायचं, सकाळी म्हणू शकता पण म्हणू शकता, ठीक आहे. आणि आता किती आपण लक्षात घेऊया. आधी 5 म्हणायचे, नंतर रोज दोन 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 वाढवत जायचे. आज 5 घेतले, उद्या 7, परवा 9, 11. तुमच्याकडे वेळ असेल तर 21, 51ही करू शकतात. वेळ नसेल तर कमीत कमी 11 तरी म्हणायचे, ठीक आहे. खूप गडबडीने नाही, ओंकार म्हणायचे तर मग पटापट म्हणून घेतलं नाही निघालं तसं नाही. तर जे क्रिया प्रक्रिया सांगितलं की बसून छान मन एकाग्र करून आपल्याला करायचे आहे, तेव्हाच आपल्याला त्याचे फायदे मिळणार आहे, हो ना. मग आता सगळे म्हणणार ओंकार, हो की नाही? जरा मोठ्यात. छान. तर आता आपण ओंकार म्हणणार आहोत. कसं म्हणायचं लक्षात आलेलं? चला बसा, कुठल्याही आसनामध्ये, साधी मांडी चालेल. हाताची ध्यान मुद्रा घ्या जशी सांगितलेली, पहिला आणि आपला अंगठा आणि पहिलं बोट, इंडेक्स फिंगर एकमेकाला जुळवून घ्या. बाकी 3 बोटे सरळ ठेवा. मनगट आपल्या दोन्ही हातांची गुडघ्यावर ठेवा, जास्त हात ताणून ठेवू नका. पाठ सरळ ठेवा, डोळे अलगद मिटवा.
त्या डोळे मिटवा. जोपर्यंत आपण डोळे मिटवणार नाही, बंद करणार नाही, तोपर्यंत आपलं मन एकाग्र होणार नाही. डोळे बंद, स्क्रीनकडे पाहू नका. सगळे शांत, पाठ सरळ, छान. आणि आता तुम्ही आपल्या आराध्य दैवत त्यांचे स्मरण करा. लक्ष श्वासाकडे. माझ्या मागून तुम्हाला ओंकार म्हणायचा आहे. माझा मकार चालू झाला, चालू झाला की तुम्ही काय करायचं? अ पासून चालू करायचं आहे. ठीक आहे. एक श्वास घ्यायचा आणि ओंकार चालू करायचा. मी आधी पहिला म्हणते. डोळे मिटलेले सर्वांचे, चिटिंग नाही करायची कुणीच. खुल्या मनाने आणि जोरात म्हणा. सगळे विद्यार्थी जास्त संख्येने आहे, पण आवाज मात्र खूप कमी येत आहे. चला, पुन्हा एकदा आपण कमीत कमी 5 तरी घेऊ. पाठमान सरळ, लक्ष श्वासाकडे, मन शांत.
जे व्हायब्रेशन निर्माण झाले त्यांचा अनुभव घ्यायचा आहे डोळे मिटवूनच आणि हळूच म्हणायचं आहे ओम माझ्या मागून, ओम शांती शांती शांती. आता सावकाश डोळे उघडायचे आणि तुम्ही आधी जसे बसून होते तसे बसा, म्हणजे तुमचा कम्फर्टेबल याच्यात. कसं वाटलं आता तुम्ही सगळे सांगा. तर आता समजलं तुम्हाला ओंकार कसा म्हणायचा आहे? लक्ष दिलं होतं इकडे, मकार, मकार हा सर्वात जास्त म्हणायचा, ठीक आहे. आणि आपल्या सहस्रार म्हणजे आपल्या डोक्याकडे जे सेंटर आहे तिथे लक्ष द्यायचं मध्ये, ठीक आहे. तर सगळ्यांनी म्हणायचं आपल्याला घरी ओंकार आधी 5 पासून, नंतर जसं सांगितलं आहे 11, 21, तुम्ही कितीही म्हणू शकतात. आणि 21 दिवस कुठलीही आपण गोष्ट केली सातत्याने तर ती आपली काय सवय बनते. तर याची सवय बनवा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमच्यामध्ये काय फरक आहे जे तुम्हाला पाहिजे की लवकर आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे, आपली आकलन शक्ती वाढली पाहिजे, उत्साह वाढला पाहिजे, कार्यक्षमता वाढली पाहिजे. नेमकं म्हणजे काय की तुमचं जेवढं काही वाचलं आहे तेवढं लक्षात यायला पाहिजे विद्यार्थी दृष्टिकोनातून. त्याच्यामुळे ह्याकरिता हा एक छानसा उपाय आहे, तुम्ही करून बघा आणि मग तुम्ही एकामेकाला सांगा की खरंच तुमच्यात काय बदल झाले. तर सगळ्यांनी करणे अपेक्षित आहे. एवढी अपेक्षा बाळगून मी इथेच थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. इतक्या शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण ओंकार साधनेचं विवेचन केलं. निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना विषय समजण्याकरता आणि त्याचं आकलन होण्याकरता मदत होईल अशी अपेक्षा करते. सदाचरण आणि मनाची प्रसन्नता टिकवण्यासाठी योगाभ्यास अत्यंत गरजेचा. त्यासाठी योगाभ्यास हा तज्ज्ञ व्यक्तींच्या मार्गदर्शनाखाली होणे आवश्यक आहे. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक डॉक्टर श्री नरेंद्र व्यवहारे सरांना मी विनंती करते की त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना योगाभ्यासाचे मार्गदर्शन करावे. श्री नरेंद्र व्यवहारे सर.